भारतातील पाच परदेशी विद्यापीठांच्या कॅम्पसना परवानगी देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. तसंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय.
विशेषतः रिसर्चमध्ये जगामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्कचा खूप मोठा वाटा आहे. इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अमेरिकेची ही युनिव्हर्सिटी टेक्नॉलॉजी आणि रिसर्चमध्ये जगातली सगळ्यात नावाजलेल्या युनिव्हर्सिटीजपैकी एक आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी जगातल्या पहिल्या शंभर युनिव्हर्सिटीजमधली युनिव्हर्सिटी आहे आणि अनेक स्फिअरमध्ये ती जगातल्या पहिल्या पन्नास युनिव्हर्सिटीमध्ये देखील येते. आणि त्यासोबत the Istituto Europeo di Design I E D ही डिझाईनच्या क्षेत्रातली इटलीची अतिशय जागतिक नामांकित अशा प्रकारची युनिव्हर्सिटी आहे. या पाच युनिव्हर्सिटीजला आज एल ओ I देण्यात आलेला आहे.